हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर झालं का तुमचा चहा वगैरे? माझा आत्ताच झाली, ग्रीन टी घेतली मी आणि ग्रीन टी घेऊन मग जरा वेळ बसले होते, कारण गरमी खूप प्रमाणात, जास्ती प्रमाणात गरमी आहे आणि अतिशय गरमी म्हणजे एक मिनिट पण माणूस फॅनपासून इकडे इकडे होऊ शकत नाही, इतकी गरमी जाणवते की विचारायची सोय नाही. आणि प्लस आज मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की 2 दिवसापासून पावसाचं वातावरण आहे किंवा नॉर्मली पाऊस होतो, पण आज खूप जोरात पाऊस झालेला आहे. आणि मी व्हिडिओ इथं पुढं सोडणारच आहे, तर तुम्ही परत नंतर बघा. तर तुम्हाला माझे व्हिडिओ डेली ब्लॉग बघायला आवडतील ते बरोबर आहे, परंतु मी कसं शूट करणार हो? मी किती घाईघाईमध्ये सकाळी आवरत असते आणि मला ते शूट करणं खूप मुश्किल होईल. हां, मी संडेचं करू शकते, संडेचा माझा ब्लॉग तसा येऊ शकतो, परंतु आणि डेली ब्लॉग तुम्ही सगळ्यांचेच बघताय, काय ते घरातले कामं करतानाच दाखवायचे. मी थोडंसं वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे तुम्हाला बाहेरचे, पण तुम्हाला कसं सांगू की माझं प्रॉब्लेमच संपत नाही आहे. ते एक झाले की एक प्रॉब्लेम येतोय, त्याच्यामुळे बाहेर जायला वेळच भेटत नाही. आणि संडेचा एक दिवस भेटतो तर तो घरातले इतके कामं असतात मला आणि ते सगळे आवरायचे असतात ना, त्यामुळे मला आवाज पण माझा चेंज झाला आहे बघा तुम्ही. <clears throat> तर मला खूप असा जास्ती हे होत आहे, म्हणजे नाही का डेली ब्लॉग मला नाही वाटत शक्य होईल, कारण ना प्रत्येक गोष्ट आपण सकाळी किती घाईघाईनं पटपट कामं आवरत असतो आणि ते शूट करणं आणि मला जवळजवळ मला 9ला तर सगळं आवरावं लागतं, त्यामुळे शक्य नाही आहे मला की होईल. आणि घरात कॅमेरा पकडायला कोणी नसतं, परफेक्ट शूट पाहिजे असेल तर, कारण तुम्हाला माहिती आहे मी स्टँड तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे की माझं स्टँड खराब झाले का नाही ते. मी इथे सुद्धा म्हणजे नाही का त्याची हाईट जेवढी होते तेवढेच हाईटवरती मी व्हिडिओ बनवते, कारण ना त्याची हाईटच हे करता येत नाही आहे. ते असे जिथं स्क्रू असतात आणि ते हाईट वाढवायचं असते ना, तिथं चिरलेत, चिर गेलेत, तर ते काय होते माहिती आहे का, आपण किती पण वरती केलं की ती डायरेक्टली धक्कन खाली येतं. तर मी तुम्हाला दाखवणार आहे की माझं स्टँड नक्कीच खराब झाले का नाही ते. त्यामुळे मी ती शूट करणं, मला घरात कुणीतरी असतं ना तर मी 100% ट्राय केलं असतं शूट करणं, आणि कुणी नसल्यामुळे स्टँडला लावून सुद्धा तुम्हाला वाटतं पण तेवढं हे नाही आहे, कारण एवढं सकाळी घाईघाईमध्ये शूट करणं वगैरे परत ते सगळं खूप अवघड जाईल माझ्यासाठी. तर मला म्हणजे डेलीचं तर शक्य नाही आहे, पण आठवड्यातून एक तरी मी ब्लॉग तसा तुमच्यासाठी बनवेल. आणि माझे सगळ्यांनाच विचारायचं आहे मला की तुम्हाला कसे माझे ब्लॉग आवडतील बघायला ते सांगा. बाहेरचे आवड मी ट्राय करेन. <clears throat> घसा खूपच प्रॉब्लेम द्यायला लागलाय मला. आणि हा मुलाचं तुम्हाला असं वाटत असेल मुलाबद्दल काही सांगत नाही आहे, परंतु रात्री त्याला डोस घेतल्यानंतर म्हणजे आज पूर्णपणे त्याचं दुखायचं कमी झालेलं आहे पूर्णपणे. आणि मी त्याला नाही का आज दिवसभरामध्ये सरबत आणि एक बॉटल, माझी बॉटल आहे पाण्याची, ती बॉटलच मी इथे हे बघा तुम्हाला दाखवते, हे बघा 1 लिटरला थोडी कमी आहे. या बॉटलमध्ये मी म्हणजे नाही का त्याला पाण्याची बॉटलच भरून ठेवली एक. आणि अशी ही त्याची बॉटल आहे बरं का, त्याला अशी स्टीलमधली बॉटल आहे, पण ती थंड नाही आहे राहत त्याच्यामध्ये पाणी, म्हणून हे करत नाही आहे. परंतु मी आज त्याच्यासाठी ही बॉटल घरीच ठेवून गेले होते आणि ह्याच्यामध्ये पाणी आणि दुसऱ्या बॉटलमध्ये मी फ्रीजला सरबत करून ठेवला होता. आणि मी त्याला सतत फोन करून सांगत राहिले की पाणी पिलायस का, सतत म्हणजे सारखं फोन पण करता येत नाहीत, फोन बाहेर ठेवलेले असतात, म्हणजे जमा करावे लागतात, कंपनीमध्ये फोन चलत नाही, अलाउड नाही आहे. तरी पण मी तब्येत ठीक नसल्यामुळे दुपारी नाही का म्हणजे कंपनीच्याच फोनवरून त्याला फोन केला होता आणि विचारलं की पाणी वगैरे पिलास का, सरबत घेतलास का वगैरे वगैरे. तर तो आत्ता मी घरी आल्याच्या नंतर बघितलं ना तर सगळं ओके. त्याला एवढंच नाही तर अहो ते दुखत होतं ना त्याच्याने त्याला तापसुद्धा आला होता. आणि मी असं घाबरून गेले होते की यार आता काय म्हणजे नाही का असं जास्ती काही प्रॉब्लेम नको व्हायला. आणि मी तो खूप असं हॉस्पिटलमध्ये यायचं म्हटलं की आता तो लहान नाही आहे बघा, त्याला जबरदस्तीने घेऊन जाईल, रागवून घेऊन जाईल. बरं मी आज जो माझा आवाज बसलाय ना, आवाजाला जो माझा प्रॉब्लेम झालाय ना तो त्याला ओरडूनच झालाय. कारण ना प्रत्येक गोष्ट गोळी खा ओरडूनच बोलावं लागतं, मागेच लागावं लागतं, हे खा त्यासाठी मागेच लागावं लागतं. आज सकाळी मी नाश्ता बनवला आणि आता त्याला गोड नाश्ता खायचा नाही आहे, मला काय माहिती, तर तो मी बनवल्याच्या नंतर मला विचारतोय, मम्मी तू काही नाश्त्याला बनवलंय? म्हटलं शेवई बनवली आहे. आणि नाही मला नाही खायचा. ॲक्च्युली फ्रेंड्स मी नाश्ता केला आणि बाकीचा जी शेवई होती ना अक्षरशः कचऱ्यात टाकावी लागली मला. त्यानं फरसाण खाल्लं, खारे शेंगदाणे खाल्ले, पण प्लेटवर फरसाण खाल्लं, परंतु त्यानं ते खाल्लंच नाही, शेवई खाल्लीच नाही. मग मला सांगा तुम्ही, डाळीचे पदार्थ सकाळी सकाळी जर आपण डाळीचे पदार्थ खाल्ले, गोड खाल्लं, असं गोड आंबट असा काही प्रकार खाल्ल्याच्या नंतर किती त्रास होतो त्याचा, ॲसिडिटी, पित्त. तुम्हाला सांगते आता एवढ्या लहान वयामध्ये त्याला असं पेन किलरच्या गोळ्या घेतो तो माझ्यासारखंच, म्हणजे माझं कसं डोकं दुखायला लागल्यानंतर राहत नाही गोळ्या घेतल्याशिवाय, तसा तो प्रकार करत आहे सध्या. म्हणजे कसं खाण्यापिण्याचा टायमिंग नाही आहे, किती पण आपण सांगा, किती पण ओरडा, किती पण हे करा, अजिबात नाही. म्हणजे असं तुम्हाला वाटत असेल सतत कंप्लीट असतात मुलांबद्दल, परंतु तुम्हाला सांगू का की मुलंच असे आहेत की ऐकत नाही आहेत.
आणि तुम्हाला तर माहिती आहे नंतर मग किती प्रॉब्लेम होतात की नाही का असं. म्हणजे बघा आता डिहायड्रेशन झाल्यामुळे मग किती सारे प्रॉब्लेम झाले. 2 दिवस तो कधीही झोपून राहत नाही, 2 दिवस तो असा झोपून राहिला, ताप आला, हे झालं. मग मी एकटी आहे आणि मला किती धावपळ, बरं ती होऊनच्या होऊन मला जास्ती नाही का म्हणजे समजा रात्री अपरात्री जास्ती काही प्रॉब्लेम झाला तर आपल्याजवळ कुणी नाही आहे याचा विचार करून हे करायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची तब्येत चांगली राहणं किती गरजेचं आहे हे ना समजायला पाहिजे मुलांना, <coughs> खूप महत्त्वाची आहे तब्येत, सगळ्यात महत्त्वाची आहे तब्येत. आपली तब्येत एकदम ओके राहणं महत्त्वाची. आणि तब्येत ओके कधी राहू शकते? आपण नियमितपणे वेळा पाळल्या खाण्यापिण्याच्या, झोपण्याच्या, आरोग्यासाठी जे चांगलं आहे ते खाल्लं तरच हे होणार आहे की नाही, बरोबर ना. आणि आपण एवढी सगळी काळजी घेतो. समजा आता म्हणते ना तुम्हाला की खरंच मी ह्या जगातून गेल्यानंतरच माझ्या मुलाला माझी किंमत कळणार आहे. कारण मी बनवलेलं त्याला जेवण कचऱ्यात टाकून द्यावं लागतं, मी त्याच्यासाठी मागे लागावं लागतं प्रत्येक गोष्टीला, औषधं घे, हे कर. घरच्या घरी जरी काय काढे वगैरे जरी घ्यायचे म्हटलं ना तर तो अजिबात घेत नाही, अजिबात म्हणजे नाही का हा प्रकारच आवडत नाही त्याला काढे वगैरे घेणे. म्हणून असा खूप राग येतो मला की नाही का मुलांनी असं नाही वागायला पाहिजे ना. आणि आमच्या आईवडिलांच्या समोर आमची हिंमत नसायची की नाही मी नाही हे करणार, मी नाही खाणार, मी नाही घेणार. जे देईल, जे समोर असेल ते खावं प्यावं लागायचं आम्हाला आणि पर्याय नसायचा. आणि इथं एवढे मोठे झालात तरी म्हणजे नाही का असं सगळी मनमानी चाललेली असते. आणि तुम्हाला सांगू बघा, आज सकाळी हेल्दी कुठलं होतं आणि शेवई माझ्याकडे जी आहे ना ती रव्याची नाही आहे, गव्हाची आहे. मी तुम्हाला दाखवेल. इथे एक शॉप आहे आणि त्यांच्याकडे 2 प्रकारच्या शेवई भेटतात, तर मी शक्यतो गव्हाची आणते. तर तुम्हाला सांगते ती शेवई गव्हाची आहे. मग ती जर ते दूध तूप घालून खाल्ली असती, साखर वगैरे घालून, तर ती चांगली होती का नाही शरीराला. परंतु त्यांना काय खाल्लं माहिती आहे का, प्लेटभर फरसाण खाल्लं. आणि तुम्ही सांगा मग कसं परत डोकं दुखायला म्हणायचं, मला ॲसिडिटी झाली, मला पोटच बिघडलं असं म्हणायचं आणि परत गोळ्या खायच्या. त्या गोळ्या तर खूप प्रकार झाला होता खूप, म्हणजे तीच सवय माझ्या मुलीला पण आहे. तुम्हाला सांगते की गोळ्या खातात ही, जरा दुखायला लागले की गोळ्या खातात. पण मग त्या पेनकिलर चांगल्या नाही आहेत ना. आता मी स्वतः तुम्हाला सांगते, मला किती जरी त्रास झाला ना, ज्या वेळेला मला ओव्हर होतात त्रास आणि मला झोपच येत नाही, माझ्याकडे पर्याय नसतो ना, मी त्याच वेळेला गोळी खाते. नाहीतर शक्यतो मी म्हणजे नाही का समजा तुळशीच्या पानांचा रस नाकामध्ये टाकणं किंवा असं ॲलोवेरा काढा बनवून घेणं, विलायची खाणं, मी असा प्रकार ॲसिडिटी माझी थांबवण्यासाठी किंवा काय असा प्रकार करते. परंतु मी शक्यतो तुम्हाला सांगते, आज माझं डोकं दुखत आहे. का दुखत आहे माहिती आहे का? आज मी चहा घेतलेली नाही आहे सकाळी. <laughs> म्हणजे मी तुम्हाला म्हटलं ना कालच्या व्हिडिओमध्ये की मला एकाने चॅलेंज केलेलं आहे की एका महिन्यामध्ये चहा बंद कर, किती चेंजेस होतात शरीरामध्ये आणि किती फायदे होतात ते बघ. तर मी त्यासाठी ट्राय करत आहे. मी तुम्हाला तेच सांगते की माझं आज डोकं दुखत आहे. तर आता मी मगाशी ग्रीन टी घेतली तर मला जरा बरं वाटेल, बघूया. नाही हे झालं तर मग परत शेवट गोळी खायची. म्हणजे असे काही प्रकार असतात खूप जणांसोबत असं होतं. आणि हे बघा, माझं अंगठ्याचं बलिदान झाले, नखाचं. <laughs> सॉरी, हे ओरिजिनल नख आहेत माझे, नील ते हे डुप्लिकेट नाही आहेत माझे, ओरिजिनल नख आहेत हे बघा. आणि याचं बलिदान झाले 2 दिवसापूर्वीच. म्हणजे काय झालं माहिती आहे का, डोर एकदम जोरात गॅलरीचा दरवाजा उघडा असल्यामुळे मेन डोर समोरचा इतका जोरात आला आणि तो असा हात, मी असा असा हात केला आणि हे जे नख आहे ते असं जोरात फोल्ड झालं ना, असं दुमतलं ना की जीव नुसता हे झाला माझा की अरे यार, म्हटलं किती मला म्हणजे दुखलं, ते तुटलं त्याचं काही नाही, कारण वाढतं नंतर, पण इतकं दुखलं ना ती म्हणजे खूप जवळून असं नख ही होत गेले, जसे जखम झाल्यासारखं. बघा किती जवळून हे झाले. आणि हे 4 आहेत आणि ह्याचं बलिदान झालं. तर म्हणजे असले का ते केलं माहिती आहे का, माझ्याकडे चावी नव्हती मेन म्हणजे. मी बाहेरचं हे करत होते, पाणी टाकलेलं होतं आणि ते पुसून घेत होते बाहेरचं. आणि त्या हवेने काय होतं माहिती आहे का, मेन डोर येथून जोरात लागतो आणि तो जर लॉक झाला तर माझ्याकडे चावी नव्हती. आणि दुसरा मुद्दा, मुलगा जिमून येईपर्यंत माझ्याकडे पर्याय नव्हता, माझ्याकडे फोन पण नव्हता. मग मी त्याला कॉल तरी करून कसा बोलवला असता, जिम जवळच आहे समजा. परंतु मी ह्याच्या आधी 2 ते 3 वेळा अशी लॉक झालेली <laughs> म्हणजे बाहेरच. आता काय होतं, वॉचमॅन आमच्याकडे कचरा घ्यायला, वॉचमॅन दरवाजासमोर म्हणजे डस्टबिन ठेवलेला असताना तिथून कचरा घेऊन जाते ती प्रत्येकाच्या दारासमोर. आणि फक्त ते कचऱ्याचं डस्टबिन बाहेर तिथं ठेवेपर्यंत तुम्हाला सांगते इतका जोरात ही दरवाजा 2 वेळा लॉक झाला. असा लॉक झाला, मी 3-3 घंटे बाहेर थांबून राहायचे, 3-3 घंटे. म्हणजे समजा आता कोणीतरी घरचं येईल, मुलगी येईल, मुलगा येईल, किंवा मग त्यांना फोन करायचे ह्याच्या त्याच्या फोनवरून, आणि मग ते यायचे आणि परत मग हे व्हायचं. मग ते लॅच असतात ना, खूप धोकेदायक असतात. म्हणजे नाही का, ते दरवाजे खूप जोरात पुढं आले ना, स्टॉपर नाही लावलं की दरवाजा लॉक झाला म्हणून समजायचं.
कारण गॅलरीचा दरवाजा उघडा असल्यामुळे इकडनं हवा येते आणि मग तो दरवाजा असा पटकन पुढे येऊन लॉक होतो. आणि म्हणजे आत लॉक झालं तर उघडता येतं, पण बाहेर लॉक झालं आणि आतमध्ये कुणीच नसलं तर कसं उघडणार आहे, त्याला पर्यायच नाही आहे. म्हणून मी माझ्याकडे घरात सगळ्यांकडे चाव्या ठेवलेल्या होत्या. माझ्या मुलाकडे चावी, मुलीकडे चावी आणि माझ्याकडे पण चावी. कारण ना एक जरी लॉक झालं किंवा एक जरी हे झालं तर बाहेर कुणी असले तर त्यांना कॉल करून आपल्याला पटकन बोलवता येतं. ते असले प्रकार झाले आणि त्याच्यात ह्या नखाचं बलिदान झालं. झालं ते झालं, पण मला जखम खूप झाली, म्हणजे खूप दुखायचं ते सालटा असं जवळून नख निघालं ना स्किनच्या, त्याच्यामुळं खूप दुखत होतं. आणि 2 दिवसापासून मी परेशान होते. एकतर घरातली सगळी कामं, पाण्यात हात घालण्याचं सगळं काम करायचं आणि वरतून हा मुलगा आजारी, खूप असं म्हणजे वेगळंच झालं. म्हटलं काय यार. आणि आता लहान नाही आहेत ना हो. लहान असलं तर 2 धपाटे देऊन माणूस म्हणतं ना की चला औषध पाजूया, हे खायला घालू, ते खायला घालू. आज तर तुम्हाला सांगते मी व्हिडिओच्या भीतीनं त्याला ड्रायफ्रुट्स खायला घातले. मी मोबाईल हातात घेतला आणि काय रोज काय होतं माहिती आहे का, मी त्याला किती बी त्याला म्हटलं ना की ड्रायफ्रुट्स खा, आता खजूरवरती तूप घालून खायचे, चांगलं असतं शरीरासाठी, म्हणून त्याच्यावरती तूप टाकलेलं असतं. खजूर मी सोलते, त्याच्यातली बी काढते, त्याच्यावर तूप टाकलेलं असतं. तरी पण तुम्हाला सांगते ड्रायफ्रुट्स ए मी नाही खाणार. हां, ॲपल वगैरे कट केले आपण आणि ते पण संत्री वगैरे सगळे असले ना, आपण ती एका प्लेटमध्ये सगळं काढलं आणि त्याचाच माझा नाश्ता होऊन जातो बरं का. मी ते नाश्ता स्वतःसाठी तेच करते आणि मी त्याला पण म्हणत असते की खा मग, परंतु तुम्हाला सांगते तो खात नाही. मग मी आज काय केलं, मोबाईल हातात घेतला, त्यानं बघितलं व्हिडिओ चालू केलेला, <laughs> व्हिडिओ चालू केलेला बघितला, तुम्हाला सांगते एक शब्द बोलला नाही तो, खातो ना म्हणला, आणि ड्रायफ्रुट्स खाल्ले. म्हटलं आता रोज मी इथं यूट्यूबवरती दाखवणार आहे सगळे माझ्या फॅमिलीला की खरंच हा मुलगा कसा वागतो, काय करतो. म्हटलं तुझं आता डेली मी दाखवणार आहे की तू मला किती परेशान करतो खाण्यापिण्यासाठी वगैरे, तुझ्या किती मागं लागावं लागतं आणि तू चांगल्या गोष्टी खात नाही. तसंच आहे, चांगल्या गोष्टी त्याला पचनी पण पडत नाही, चांगल्या गोष्टी तो असं हे पण करत नाही, घेत पण नाही आहे. वाईट गोष्टी घेतो पटकन, वाईट गोष्टी म्हणजे घरच्यांनी सांगितलेला फरक पडत नाही, बाहेरच्यांनी सांगावं लागतं तेव्हा केलं जातं. त्याचा स्वभाव ना एक असा झालेला आहे. म्हणजे बघा ना, मी खूपदा असं प्रयत्न केलेला आहे त्याला मी जे घरात सांगितलेलं असतं ना, तो तो त्यावेळेला ऐकत नाही. बाहेरून कोणीतरी सांगितलं ना की मग मला म्हणणार, मम्मी मला हे करायचंय, मम्मी मला ते करायचंय. मग मी त्याला इग्नोर करत असते. का म्हणजे बाहेरच्याने सांगितलेलं तुला पटतं, जेव्हा मी घरात सांगत असते तेव्हा ते तुला पटत नाही. म्हणजे काय यार, तुम्ही बाहेरच्याच्या मनावरती जगता, बाहेरच्यांचं ऐकता, बाहेरच्यांचं खरं वाटतं आणि तुम्हाला घरचे दुश्मन वाटतात. म्हणजे किती अवघड आहे ना. म्हणजे कशी लाईफ कशी आहे विचार करा, मुलांची लाईफ कशी आहे. मी आज बी एवढं बी वय झालं ना तरी सुद्धा मी माझ्या बाहेरच्या लोकांपेक्षा मी माझ्या घरच्या लोकांवरती जास्त विश्वास ठेवते. आणि माझा मुलगा माझ्या इतका विरुद्ध आहे की तो ना घरच्यांना कमी आणि बाहेरच्यांवरती विश्वास जास्त. बाहेरच्यांनी सांगेल ते सगळं खरं, बाहेरच्यांसाठी काही पण, घरच्यांसाठी काहीच नाही, काहीच नाही. म्हणजे मी तुम्हाला म्हटलं ना की तो फोन सुद्धा बहिणीला करत नाही, नाहीच करत. आणि तेच तुम्हाला सांगते, रोज फोन असतात मित्रांना. म्हणून मला आश्चर्य वाटतं की यार घरच्यांना आपण म्हणजे किती बी केलं तरी घरचे ते घरचेच असतात, बाहेरचे ते बाहेरचे असतात. मान्य आहे बाहेरच्यांना पण व्हॅल्यू द्यायला पाहिजे, बाहेरचे पण तेवढे महत्त्वाचे असतात, परंतु कितपत कितपत तुम्ही सांगा, घरच्यांपेक्षा दर्जा बाहेरच्यांना जास्ती. बाहेरचे तुमचे सुखदुःखात येणार आहेत नाही. आणि आहेत किती हो, आम्ही तीन जीव आहेत आणि तीन जीवांचा एक एकत्र मत नाहीये, एकमेकावर प्रेम नाहीये, एकमेकावर विश्वास नाहीये आणि एकमेकाबद्दल प्रेम आणि ओढ नाहीये. म्हणजे किती खूप असं वेगळं आहे. आणि मी एवढ्या मोठ्या फॅमिलीमध्ये लहानाची मोठी झाले की आम्हाला सगळ्यांबद्दल, म्हणजे मला तरी वैयक्तिक मला सगळ्यांबद्दल आदर, प्रेम आणि सगळ्यांबद्दल काळजी असायची. चुलत बिलत आम्ही असं म्हणत सुद्धा नव्हतो, सख्यासारखं वागत होतो. आणि आज हे सख्खे आहेत पण एकमेकाला विचारत नाहीयेत. म्हणजे किती तर असो, कारण ना रोज रोज असं म्हणजे नाही का लगेच लोक म्हणतात की घरानं नका करू. मला एक कमेंट्स अशी पण आली होती, भलेही त्यांनी मला त्याच्यात भरपूर चांगलं पण सांगितलं, पण कांगावा नका करू. म्हणजे आता हे आपल्या मुलांचं काहीतरी आपण सांगतोय, शेअर करतोय, असे वागतात मुलं, तर हे कांगावा आहे असो तुम्हाला तसं वाटतं किंवा म्हणजे नाही का असं खूप वेगळं आहे हो. म्हणजे मुलं मला असं म्हणजे नाही का असा नसावा माझा मुलगा, माझ्या मुलाचा स्वभाव असा नसावा. मला असं वाटतं की त्यांना पहिली त्यांना घरच्याला महत्त्व दिलं पाहिजे, घरच्यांची व्हॅल्यू समजून घेतली पाहिजे, घरच्यांना जीव लावला पाहिजे, घरच्यांची विचारपूस केली पाहिजे.
अहो, स्वतःच्या आईला सुद्धा तो म्हणजे नाही का असं कधी विचारत नाही की तुला त्रास होतोय का, तुझं काय दुखतंय का, तुला काही हे करायचं का, असं तो स्वतःच्या आईला सुद्धा विचारत नाही. तर मी त्याला म्हणजे माझ्यानंतर तो माझ्या मुलीला विचारत, स्वतःच्या बहिणीला विचारत, ह्याची अपेक्षा ठेवणं किती मूर्खपणाचं काम आहे. आणि तसंही तिलाही त्याची गरज नाही आहे आणि ह्याला पण तिची गरज नाही. परंतु हे दोघंच एकमेकाला आहेत, दुसरं कोणी नाही आहे. कमीत कमी ह्या दोघांनी एकत्र राहावं, प्रेमाने राहावं, एकमेकाला विचारावं, माझी एवढीच अपेक्षा आहे. आणि माझा मुलगा, मुलगी तरी एक वेळा मी तुम्हाला सांगते, हां बरोबर आहे की ती पण खूपदा चुकीची वागते, परंतु ती अशी म्हणजे याच्यासारखी इतकी कठोर नाही होऊ शकत. तो डायरेक्टली धडधडीत बोलून दाखवतो, तिलाच गरज नाही तर मी कशाला हे करू. आणि मला पण म्हणतो, म्हणजे काय आईची आणि बहिणीची किंमत शून्य आहे बाहेरच्यांच्या पुढं. घर म्हणते ना तुम्हाला की अक्षरशः मला इतकं हे वाटतं की यार मी घरात एवढं सगळं करते, एवढं सगळं मला एकटीला करावं लागतं, तुम्हाला 4 दिवसामध्ये कंटाळा येतो. मी 12 वर्षाची असल्यापासून मी माझं शरीर कुट्ट झाले काम करून करून. आणि खूप वाईट वाटतं यार की म्हणजे माझं शरीर आत्ता पण थकत नाहीये का, माझं मन थकलं नाहीये का हे सगळं करून. मला वाटतं ना की माझा मुलगा मोठा झालाय, त्यांना सपोर्ट करायला पाहिजे, त्यांना एखादं काम माझं कमी करायला पाहिजे, बरोबर की नाही. परंतु मी त्याच्यावरती अवलंबून राहू शकत नाही की मी ती सांगितले आणि नाही का मी सांगितले, एक काम सांगितले आणि ते काम झाले असं होत नाही. एक काम 4 वेळा सांगावं लागतं, 4 वेळा. तो पण मग नंतर चौथी वेळ तर माझी अशी चिडलेली असते, भडकलेली असते, बडबड केलेली असते, त्यावेळेला ती काम केलं जातं. आता मी ज्वारी घ्यायची, मी मागच्या वेळेला बघा ज्वारीचा व्हिडिओ टाकला होता, त्यावेळेसपासून एका व्यक्तीला त्यांना सांगितलंय की ज्वारी पाहिजे म्हणून, आणि मी त्याला म्हटलंय सॅम्पल बघायला घेऊन ये, आणि ज्वारी आता ती जी 3 किलो आणली होती ती संपली. रोज हो हो म्हणतो, रोज. मग तुम्हीच सांगा की म्हणजे ज्या वयामध्ये तो आहे ना त्या वयामध्ये ना हे दोघं पण मला झाले होते. आणि मी माझ्या वयाच्या 12 वर्षापासून काम केले हो, खरंच काम केले, पाणी भरणं, झाडून काढणं वगैरे.
बाहेर जाऊन सुद्धा तुम्हाला म्हटलं ना किराणा दुकानमध्ये मदत करायची, तर तिथं सुद्धा मला सारखं हाताखाली काही ना काही द्यावं लागायचं, करावं लागायचं. आणि त्याच्यानंतर लग्न झाल्यानंतर तर विचारू नका, माझी इतकी हालत खराब झाली होती. मी दिवस दिवस माझ्या स्वतःला बघायची नाही अहो. मी इतकी माझी परिस्थिती खराब झालेली की असं म्हणजे नाही का, आज सकाळी मी आंघोळ केलेली आहे आणि आरशाच्या समोर गेलेली आहे ना, दुसऱ्या दिवशीच मी आंघोळ केल्यावर आरशाच्या समोर जायची. मी इतकी कामात ना भूर ही होऊन गेले होते, म्हणजे माझं घरातलं कामच संपायचं नाही. एवढी मोठी जॉईंट फॅमिली आणि त्यांच्यामध्ये एवढ्या लोकांची कामाची सवय नव्हती आणि त्यांच्यामध्ये ना माझा अख्खा दिवस कसा जात होता आणि कसं उजडत होतं ना मला हेच कळत नव्हतं. मी झोपायला बेडमध्ये कधी जायचे माहिती आहे का? 12:30 1 वाजायचे मला सगळं म्हणजे झाडून भांडे, रात्रीचं पण सगळं भांडे वगैरे घासून सगळं क्लिनिंग करून मला झोपायला जायला बेडमध्ये 12, 12:30, 1 वाजायची कधी कधी तर. आणि मग हा बेडमध्ये गेल्याच्या नंतर मग मला ह्याचं ऐकून घ्यावं लागायचं, किती वेळ असते, काय काम करते का, काय करती, एवढं काही कामं असतात तुला, 12-12 1-1 वाजतात तुला बेडमध्ये झोपायला यायला. मग ह्याचं परत नंतर तासभर मला ते ऐकून घ्यावं लागायचं, वैताग येऊन जायचा की यार काय. आणि सकाळी परत उठायचं आणि सकाळी परत सुरू व्हायचं माझं. पण मी दिवसभरामध्ये इतकं काम करते, मी इतकं कामात होऊन जायचे, त्याला त्याची जाणीव नसायची. परंतु गबाळ्यासारखी राहते, स्वतःला लक्षच देत नाही, पारदिनीसारखीच राहते, असं मात्र बोलत राहायचं सतत की नाही का, दिवस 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 केस विंचरलेले नसतात, असं तसं बरंच काही, बरंच काही तुम्ही समजू शकता. इथं जेवढ्या लेडीज आहेत तेवढ्या समजू शकतात की नवरे कशा पद्धतीनं अपमान करतात आणि बोलतात. तर ह्या सगळ्यातनं मी जाऊन मला स्वतःला नंतर मी हे केलं की नाही यार, म्हणजे आपण फक्त काम आणि कामातच गुंतत चाललो आणि आपल्याला काहीतरी करायचंय आणि आपल्याला काहीतरी हे करायचंय. म्हणून परत पुढे सगळं मी तयारी करून जॉब आणि हे ह्याच्यात गुंतवून घेतलं स्वतःला. आणि काम म्हणजे काम बी घरातलं करायचे, पण कंटिन्यू परत मी 24 घंटेची बाई ठेवून घेतली घरामध्ये, की जेणेकरून मला जास्ती लोड येणार नाही. आणि त्याच्यातून कुठं मी सुटले, त्या सगळ्या ह्याच्यातून सुटले. अक्षरशः मी म्हणते ना की जे पहिल्या बायका म्हणायच्या, म्हणजे मी असं ऐकलेलं आहे, एवढं कुठं माहिती की खरंच तसं होतं. पहिल्या बायका म्हणायच्या पहाटेच्या 4-4 वाजेपर्यंत दळण दळायच्या त्या, म्हणजे घरातली छोटी चक्की होती त्याच्यावरती दळण दळायच्या रोजच्या रोज. तर एक तसंच काही प्रकार माझ्यासोबत व्हायचा. भले सगळ्या सुखसुविधा असायच्या, परंतु कधी कधी झोपायला 3-4 पण वाजायचे. म्हणजे अशी हे लोक माझ्याकडून काम करून घ्यायचे. समजा आता मी माझं भांडे वगैरे सगळं आवरले आणि मी झोपायला जाणार बेडमध्ये, भाज्या निवड बरं का, लसूण सोलून ठेव, हे करून ठेव, ते करून ठेव, असं म्हणून त्यांनी मला गुंतवून ठेवायचं झोपायला न जाऊ देता. आणि परत 1 तास 1.5 तास माझा त्या घालवायच्या, कामं करायला लावणार. आणि सकाळी उठल्याच्या नंतर तर विचारायचंच नाही, प्रत्येकाची फरमाईश वेगळी वेगळी. आणि ते असून ते असून मुद्दाम म्हणून करायचे का कसं करायचे काय माहिती. मला ते चुलीवरती स्वयंपाक वगैरे जमायचा नाही ना, तर मुद्दाम म्हणून आज मला हे एक जण म्हणायचं मला हे खायचं आहे, दुसरं म्हणायचं मला ते खायचं, आणि ते बनवावं लागायचं, कारण घरात सगळे मोठे आणि मीच लहान. आणि त्यांचं नाही ऐकलं ना की नवऱ्याला सांगायचे, आणि मग तो आला की संपलं. मग इकडं दिवसभर जनावरासारखं राबायचं आणि रात्री बेडमध्ये गेल्यावर त्याचा मार खावा लागायचा मला. आणि हे सांगायचे लोक, गप्प बसायचे नाहीत बरं का. उलटच उत्तर दिले तिनं, आम्ही ही काम सांगितलं, हे जेवायला बनवायला सांगितलं तर बनवलं नाही, असं लगेच आले की कानं भरायचे आणि ते मार बसवायचे. मुद्दाम म्हणून त्या लोकांनी मला ह्याच्याकडून मार बसवून त्रास दिलेला आहे. आणि तरी पण मी त्या लोकांचं खूप काही केले, खूप काही केले आणि खूप त्यांना समजून घेतले. परंतु आज तेच लोक म्हणजे नाही का, मागे का होईना पण माझं नाव घेतात, त्या दुसऱ्या भाऊजाईचं आणि माझं तुलना करतात की हिची बरोबरी येऊ शकत नाही तिला, कारण ती अशी, तिचा नवरा पण तिला सपोर्ट करतो आणि ती अशी माझ्यासारखी हे नाही करत, कारण तिला आई वडील आहेत ना, मला आई वडील नव्हते म्हणून मी सहन करायचे की यार आपण बोलून जाणार कुठे आहोत, भांडलं तरी ह्यांच्याशी हिथंच राहायचं. पण तिचं तसं नाहीये, तिचा नवरा तिच्या आधी तिचा नवरा उत्तर द्यायला तयार राहतो. इथं माझं तसं नव्हतं, माझा नवरा मला मारायला तयार राहायचा कुणी बी काही सांगितलं की. तर असा सगळा प्रकार खूप दुःखातनं ते गेलेले आहे आणि मला असं मागचा अजिबात म्हणजे नाही का आठवायला नको वाटतो, अजिबात नको. मागे वळून आता बघायचं नाही, आता पुढं चाललोय ना, हे सगळ्यातून बाहेर निघालोय, पुढं चाललोय ना तर पुढंच जायचं, आता मागे वळून बघायचं नाही. परंतु काही गोष्टी अशा घडतात की मागच्या आठवणी माणसाला कधी ना कधी येतात. तर मला सांगण्याचा उद्देश हेच आहे, एकटी भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. Bye bye. बघा फ्रेंड्स, पाऊस सुरू झालाय, बघू शकता. काही दिसत नाहीये पलीकडच्या साईडचं, जवळ जवळचं तरी दिसतंय थोडंफार तरी. वारा आणि पाऊस सोबतच आहे.